Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
पहलगाम येथील भ्याड आतंकवादी हल्ल्याचा मोहदा शिवसेना व शिवराय ग्रुप तर्फे जाहीर निषेध. मोहदा, काल काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड आतंकवादी हल्ल्याचा मोहदावासी शिवसेना व शिवराय ग्रुप यांनी बस स्टॉप चौक येथे हातात पोस्टर घेऊन तीव्र निषेध केला आहे. काही पर्यटक काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेले असता तेथे अतिरेक्यांनी त्यांचा धर्म विचारून ते हिंदू असल्याचे समजल्यावर त्यांच्यावर गोळीबार केला. या हल्ल्यात काही निरपराध पर्यटकांचा मृत्यू झाला असून अनेकजण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेने संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली असून शिवसेना व शिवराय ग्रुप कार्यकर्त्यांनी घोषणा देत अतिरेक्यांच्या या कृत्याचा तीव्र शब्दांत निषेध केला. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी या घटनेला माणुसकीला काळीमा फासणारी व अमानवी ठरवले असून केंद्र सरकारने कठोर कारवाई करावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. मोहदा सर्कल प्रतिनिधी कैलास फुलभोगे.
हा पाठीमागून झालेला भ्याड हल्ला आहे. ह्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी मोहदा परिसरातील राष्ट्रभक्त सर्व तरुण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करून आपण असा आज भारत.